आणि शर्यतमध्ये, पायाच्या शर्यतमध्ये, रनिंगमध्ये मीच म्हणलं की जास्त पळू नको, पोटात दुखल, नाहीतर जागेवर बस. आणि असा हात ठेवून असं म्हणलं.
<laughs> सकाळपासून शूटिंग चालू होतं, शूटिंग संपलं, आता 7 वाजल्यात बघा. आणि आता एवढ्यातच घरी आलं आहे. घरात आल्याला पहिलं पूजाची मांडणीची सुरुवात करायला घेतली बघा, पूजा मांडायची. तर सगळं सामान घेतलं मी इथं. फुलं आहेत, हे गजरा पण आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये कलरचे फुलं आहेत रंगीबेरंगी. आणि पानं, तांदूळ, 5 फळं, नारळ आणि हे घेतलं पाट, चौरंग पुसून घेतला. पाट आणला वरच्या घरी, तिकडंच होता. पहिलं आल्या आल्या देवाला वातुतबत्ती केली आणि हातात घातल्या बांगड्या. साडी घालायची होती पण असू द्या, उशीर झालाय. अजून 4 गुरुवार आहेत बघा. हे गुरुवार 4 आहेत का 5 आहेत माहिती नाही, पण आहेत अजून बाकीचं. म्हणून म्हणलं आजच्या दिवस साधी सिंपल पूजा मांडावं. तर चला आपली दाखवते कशी पूजा मांडते कशी नाही. सर्वात आधी बघा मी पूजा मांडायची होती म्हणून जागा स्वच्छ करून घेतली आणि अशी रांगोळी काढून घेतली पहिल्यांदा. म्हणजे रांगोळी पसरून घेतली आणि स्वस्तिक काढले. पांढरी रांगोळी काय नाही, स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्याच्यावरती हळदी कुंकू पण टाकायचं आहे आपल्याला. तर मी इथं हळदी कुंकू पण टाकून घेते पहा. आणि आता चौरंग नाही तर पाट ठेवायचा. मी पहिल्यांदा चौरंग ठेवणार आहे आता. आणि कापड पण घेतलेला हातरायला. चौरंग ठेवून घेतला आणि चांगला आता लाल कलरचं कापड घेतलंय बघा. काळं घेऊन आहे म्हणून लालच घेतलंय, मोठा पीस घेतलाय, चांगला नवीनच आहे तो. पितांबरीचा तांब्या चांगला धुवून घेतला, म्हणजे कळशीच बघा ठेवायचा आपल्या त्याच्यावरती आपल्याला. आणि इथं मी 5 नाम काढलं तर आणि स्वस्तिक पण काढून घेतलंय, असं मस्त असं स्वस्तिक काढून घेतलंय. आता थोडंसं ह्याच्यामध्ये मी हळदी कुंकू टाकणार आहे. हळदी कुंकू टाकून घेतलं आणि थोडा अक्षदा म्हणून तांदूळ पण टाकून घेणार आहे आणि एक सुपारी. आणि एक फूल पण टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती नारळ ठेवून घेणार आहे, पानं ठेवून पहिल्यांदा. कळश ठेवण्या अगोदर आपल्याला पाटावरती बघा स्वस्तिक काढून घ्यायचं आहे किंवा स्वस्तिक नाही काढलं तर फूल काढून घ्यायचं आहे बघा. आता ढिगारा ठेवला तर चालतं. मी असं फूल काढून घेतलं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं. हळदी कुंकाचा मान असतो कळश ठेवायच्या अगोदर, तर त्याचप्रमाणे मी पण केलं आहे. आणि आता कळश मांडला आहे, पानं पण ठेवून घेतल्यात. आता मांडायचा आहे नारळ आपल्याला कळशावरती. नारळ तर ठेवून घेतला, तुम्ही तर पाहिलंच बघा. आणि आता नारळाला कोणी कोणी बघा मंगळसूत्र पण घालतं या आणि नथी घालतात आणि वेणी पण घालतात बघा. मुखवटा असं लागतो असं काय काय नाही आहे, साध्या सोप्या पद्धतीने पण पूजा करता येते. मी पण गेल्या वर्षी अशीच पूजा केली होती, नारळाला गोंगळसूत्र घातलं होतं, डोळे सगळं लावलं होतं, जे सामान असतं ते सगळं केलं होतं. पण आज साधी सिंपलच करणार आहे, वेणी नाही म्हणून मी कळशावरती फुलं मांडून घेतल्यात, तुम्ही पाहिलंच. आणि इथं महालक्ष्मीचा फोटो पण घेतलाय, महालक्ष्मीचा फोटो ठेवला, हळदी कुंकू लावलाय. आणि आता इथं मी ठेवणार आहे ओटीचं सामान. पिसामध्ये ठेवतात पण मी ठेवलंय पानावरती, हिरवा पीस नाही माझ्याकडे. हळकुंडे सगळं घेतलंय, सुपारी, खोबरं, खारीक हे सगळं सामान घेतलंय बघा. पुस्तकाला हळदी कुंकू लावायचं राहिलं होतं म्हणून हळदी कुंकू आधी पहिल्यांदा लावून घेतलं. माझी पूजा मांडून झाली. व्हिडिओ काय दुर्गाने घेऊन दिला नाही, लय रडत होते. आणि आता सध्या दुर्गा मावा रडतीच आहे बघा. तर मी तर अशा पद्धतीने पूजा मांडून घेतली साधी सोपी. बऱ्याच ताईंना पूजा मांडायची असते पण त्यांना काय शक्य होत नाही ते. त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो, सगळं सामान नाही, पूजा मांडले तर चालेल का, मांडू का नको, हे सगळं त्यांच्या मनात येत असतं.
त्यांच्या मनामध्ये एकच.
पण काय नाही बघा ताईंनो, फक्त कळश ठेवला ना तरी पण चालतो. आणि त्याच्यावरती फुलं, हळदी कुंकू आणि पानं, खायची पाने नसेल तर झाडाची आंब्याची पानं तोडून आणली ते पण चालतात कळशाला ठेवायला. आणि ओटीचं सामान पानावरती ठेवलं तरी चालतं किंवा पिसावरती. आणि फळामध्ये 5 फळं नसले तरी काय हरकत नाही, एक फळ असलं तरी चालतंय. साधी सोपी पूजा मांडली तरी. आणि दूध आणि दुधामध्ये साखर टाकावी आणि आपली चुरमुरे बघा, घरातले असलं तरी चालतंय, देवी काय म्हणत नाही मला विकतच आणून द्या म्हणून. चुरमुरे आणि फुटाणे असलं तरी भागून जातं. खरा मान तर ह्याच प्रसादाचा असतो महालक्ष्मीची पूजा मांडल्यानंतर. आणि खीर करावी लागते प्रसाद म्हणून, गोड नैवेद्य. तर तुम्ही अशी पूजा करू शकता कळश मांडून सुद्धा, सगळं सामान नसलं तरी काय हरकत नाही. कोणतीही मनात चिंता न ठेवता तुम्ही अशी पूजा मांडा. कोणा कोणाला करायची असेल तर ज्यांना माहीत नाही त्यांनी मी सुद्धा अशीच केली. बराच वेळ झाला बघा मी पूजा मांडत होते, भरपूर टायमिंग गेला. मुलं मध्ये मध्ये करत होते दोघं तिघं. राधू तर वरच्याच घरी झोपली आहे. तर आपली साधी सिंपल इथं मी पूजा मांडून घेतली तरी तास झालं मी ही पूजा मांडत होते. मुलं काय सुधरून देणार मला, साधी सिंपल सोपी अशी साध्या सोप्या पद्धतीने पुढच्या गुरुवारी छान अशी मुखवटा आणून बघा, मस्तपैकी देवीचा मुखवटा आणून चांगली पूजा मांडून घ्यावा म्हणलं आजच्या गुरुवारी एवढी. तर महालक्ष्मी देवीला एवढंच मानून घे म्हणावं आपलं साधं सिंपल गरीबाचं. तर माझ्याकडे गळ्यातलं नथ आहे, कानातलं आहे, मी रात्रीच आणून ठेवलंय, पण असू द्या आता पुढच्या गुरुवारी मस्त असं मुखवटा आणल्यानंतर सजावट करून पूजा करेल. तर कशी वाटली पूजा नक्कीच सांगा. आत्या पण येत्या, मला पुस्तक वाचायचं आहे, आताच वाचून घ्यायचं होतं पण आत्या म्हणल्या मी आल्यावर वाच पुस्तक. आत्यांना कहाणी ऐकायला लय आवडते. दुर्गा इकडं बघा.
बराच वेळ झाला कृष्ण म्हणतात का की दूध आणि केळं दे खायला. तर दूध ठेवलंय तापायला, दूध तापवलं आणि मुलं गेल्यात बाहेर खेळायला. दुर्गा माव कशी मोबाईल मागते मला पहा, रडती मोबाईलसाठी करून द्याय नाही काय. मग अशी पूजा मांडून घेतली आणि आम्ही लगेच कहाणी वाचून घेतली. पूजा मांडल्या मांडल्या थोडा वेळ थांबले. पूजा मांडली की असं म्हणतात कहाणी वाचून घ्यायची असते, पण आत्याला ऐकायला लय आवडते. आत्या गेल्या त्या बाजारामध्ये म्हणून जरा वेळ थांबले होते. मग आत्या आल्या बाजारावरनं आणि लगेच इकडं आल्या बघा बाजार ठेवून घरात. आणि मग आत्या आल्यानंतर कहाणी आम्ही आत्ता एवढ्यात वाचली. आणि येताना आत्यांनी भेळ आणली होती, वल्ली भेळ, तर ती पण सगळ्यांनी खाल्ली मुलांनी ह्यांनी. आता म्हणलं जेवण करून घ्यावं, आत्यांनीच राहिलं जेवायचं. आणि देवीला पण नैवेद्य दाखवला, जिथं पूजा मांडली होती तिथं पण वरण भात केला, वरण भाताचा नैवेद्य दाखवला. आता 3 वाजल्या तर आणि इथं येऊन बराच वेळ झाला. आल्या आल्या पोस्टात मसाला टाकला, आधी मसाला टाकायला गेलो आम्ही. आणि राधा झोपली आता इथं. तर आता 3 वाजला, तर आलोय कधी 12:30 वाजता, म्हणजे घरी 12:30 वाजला होता. इथे येऊन थोडा वेळ गेला, म्हणजे एक 2-3 तास झाला आम्ही इथं आलो. है ना गं राधा, झालं का 2-3 तास? 1 2 3 2-2.5 तास झालं.
2 तास.
तर अजून शूट नाही लावलं, फोनावर फोन येतात व्हायलेच. परत दुसरंच काय ना काय काम निघतंय. काय ते कार्डच नाही कॅमेऱ्यामध्ये, कुठं काहीच नाही. तर आता कसं तरी लावलं हिकोन तिकोन, ह्यांनी सांगितलं लाईट हे लावली, तर ह्यांनी बसलं फोनवर बोलत. आला फोन, गेला बाहेर फोनवर बोलाय. सगळं जिकडं तिकडं राहिलं, कशातच काय नाही, शूटिंग नाही, कशातच काय नाही अजून. तुझं काय, कशात नंबर आला तुझा सांग.
माझा आला लिंबू चमच्यामध्ये.
अजून
नाही आला.
खोटं बोलते. आला की सकाळी उड्या मारू मारू सांगत होते. आल्या आल्या मला म्हणते, मम्मी मी कशात जिंकलीच नाही बघ, मी हारली. म्हणलं असू दे की त्याला काय होतंय, स्पर्धा तर होती, थोडंच पेपर हे काय होतं जा. हसते मोठ्या मोठ्याने. मला म्हणते माझा दुसरा नंबर आला. कशात आला दुसरा नंबर?
लिंबू चमचा.
लिंबू चमच्यात.
आणि पण चेटिंग म्हणजे तिने काय केलं, असा हात लावला आणि ती गेली पुढं आणि मी राहिले माग, म्हणून दुसरा नंबर आला.
पहिला चॅनर होता पोरीने पार ते रेषेजवळ गेल्यावर बरं का, कसला खडूस पोरी असतात. जाऊ दे.
कोणीच नाही बघितलं, मिस नाही.
हां असू दे, म्हणलं सांगायचं मिसला, नको म्हणले.
आणि आणि शर्यतमध्ये, पायाच्या शर्यतमध्ये, रनिंगमध्ये मिस म्हणलं की जास्त पळू नको, पोटात दुखल, नाहीतर जागेवर बस. आणि असा हात ठेवून असं म्हणजे.
<laughs> चला आता शूट लावलंय, कधी होतंय माहिती नाही.
आमचा मिस खूप छान.
आणि ते दिवसचं पण राहिलं, विमानतळावर जायचं होतं थोडंसं करायला, अंधाराचं घ्यायचं होतं बघा, ते पण आता जावं लागेल संध्याकाळी. कसं व्हायचं, राधू मोठी असते तर हिला तर पूजा मांडायला लावली असती, पण हिला नाही ना माहिती एवढं, सांगितल्या करते पण नको.
मला तर शूटिंग नाही आवडत, तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडते पण मला नाही आवडत.
पिवशाम बुडालं. <laughs>